हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मला भात काढायला जायचं आहे. मम्मी, दाखव कोणते वजन यायचे.
ह्या बाई, ह्या दोन नाही.
हां.
आणि ह्या बाई, ह्या एक नाही, तीन.
तीन वजन यायचे का?
हा, आणि ह्या खाली उतरून परत वर उतरून ठेवा भाऊ, ह्या इथं खाली रस्ता सारा खाली.
अण्णाला बोललो ना, मला एकट्याला उचलणार आहे.
मग त्यालाच बोलवायला चालले होते ना. आणि हे बाई, या तांदळाला गोणी.
हां.
तांदळाचं दोन डबं दळून आण काढून.
बरं बरं.
इंद्रायणी.
भाताचे वजे घेतले तर आपण चाललोय आता गावात भात काढायला. गिरणीत पोहोचलोय आपण, पण नंबर येत आता. यांचे नंबर झाले का आपला नंबर लागल. ही भात काढायची गिरणी. नंबर लागलाय. दळण घेऊन चाललोय आपण आता घरी. दळण झाले, 12 वाजलेत, आता भूक लागली, घरी जाऊन जेवायला लागल. घरी पोहोचलोय आपण, पण घरचे गेलेत शेतात, जेवण पण तिकडंच नेलंय. चला आता जातो शेतात जेवायला. शेतावर पोहोचले, मॅडम बसले जेवायला आमच्या.
जेवण करून घेतो आता. जेवण इकडं आणलं होतं माझं. काय भाजी करेल का?
वांग.
वांगा वाटत टॉम्या कोणा बरोबर आलाय?
माझ्या बरोबर.
आज टॉम्या आलाय आमचा. चला जेवण करून घेतो आता, भूक लागली. जेवण झालंय आपलं मित्रांनो. आता आता चालू आहे फरशी तोडायला. शेवटचाच तोडा आहे फरशीचा, शेवटचा तोडा चालू आहे. तर फरशी तोडून घेतो. काय म्हणते ग? काय म्हणते?
फरशी.
हां.
पण दोन तीन थोडं काय लागलं.
बाजार नाही ना काल ठेवली.
घाबरले ना. या बाई इथं मला असं होतं.
हां.
मग म्हटलं काय करू.
बाजार असता तर ठेवला असता.
मग आता
बाजारच नाही ठेवून काय करू ते.
तिच्या पाहून तिला शेंगा माझ्या.
शेंगा आहेत पण मग बाजार डायरेक्ट 10-12 रुपये. काल 10-12 रुपयाने गेली.
बाजार फार झोप यायला.
कशी वाट राहिली?
रपा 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 रपा.
गोण्या घेतल्या टाकून फरशीच्या. आता निघालो केळीला. पप्पांना लावले जर्किंग आणायला, ते कधी येतात घेऊन काय माहिती. दुकानावर आले सध्या. थंडी वाजते आता ना. आता जर्किंग घेऊन येते, मग निघतो आता केळीला. 17 रुपये. 17 फरशी गेली 17 आणि आता शेवटचा तोडा. आता वडे घेऊन चालले आता घरी. 5-6 वडे घेऊन चालले. काय पाहतोय? वडे दे लवकर. हा नाता आहे ना, त्याच्या वाटेला आले आम्ही वडे न्यायला. घरी पोचले आपण. मॅडमला वडे आणलेत. आमची मॅडम वड्यानंच खुश होऊन जाते. मॅडमला काय पिझ्झा बर्गर बिर्गर चायनीज बिनीज काय नाही लागत. पिशवी नाही निघू राहिली, निघाली. चला आता घरात जाऊ. मॅडम काय चहा पाणी?
चहा पावडर आणली.
चहा पावडर? चहा पावडरला केळीला नेटवर्क नव्हता.
पैसे नव्हते तुमच्या.
पैसे नव्हते तो का? मला सांगितलं होतं का? स्वप्न पडलं होतं का?
आणि सकाळी काय भुकले होते.
काय बुकली होती? कशी बुकली होती? कुत्री आणि बकली होती. बघून दाखव काय बुकली होती. खराटा दाखव राहिली मला, मारू राहिली. चहा पावडरला चहा पावडर अवघड आहे आता. रे नव्हती मला काय स्वप्न पडलंय का? जेवढं सांगितलं तेवढं आणि तो.
मग आज चहा नाही भेटणार काय ग? हा का बरं?
चहा पावडरच नाही तर चहा कुठून देऊ?
टॉम्याने काय खाल्लंय का?
त्याला विचारा.
टॉम्या उलट्या करून राहिला, काय खाऊन आलाय काय माहिती.
मासा खाल्ला.
टॉम्या ते खराब मासा का?
काय माहित कोणता मासा खाल्लाय.
कधी खाल्लंय?
मगाशी मी तिथे दाजींचे आलते तेव्हा गेलते ना वर, तेव्हा आलता ना बरोबर.
मग तुला मारायचा ना त्याला.
पण मग तेव्हा खाल्ला ना तर लगेच माझ्या मागच फिरला होता.
चला आता चहा पितो, थंडी जाम सुटली आता इकडं.
आज थंडीच आहे रे.
आज थंडी जास्त.
वा चहा प्यावा पावडर घेऊन या वरून त्याची.
चहा पावडरच नाही घरामध्ये.
हाय म्हणून सांग सुटली तुम्हाला का मला हौस आली.
मग तुला घेऊन यायला काय झालं होतं वरतून?
मी नाही रिकामी जाय, मला नाही जायचं चहा.
घरात आल्या आल्या भांडणं सुरू. माणसाने घरात यावं का नाही काही समजत नाही माणसाला.
वा रस्त्यावर जाऊन राहा.
चला आता दुकानात जाऊन चहा पावडर घेऊन येतो.
रस्त्यावर राहा ना मग, चला घरात ये.
रस्त्यावर राहा म्हणजे घर कायला बांधले? रस्त्यावर राहायला बांधले का? चहा पावडर हे काय तुटून नाही राहिलं आता, मोबाईल खाली ठेवत आहे. चहा पावडर घेतली, आता चहा देईन मला. तशी चहा नाही देणार. बाहेरच थांबली वाट पाहत. घरी चहा पावडर बनव चहा.
किती दिवस पुरेल ती?
किती दिवस नंतर काय आणता नाही येणार का?
जर लवकर आला असतं तर काय झालं असतं?
लवकर येऊन काय करणार होती?
मग चहा भेटला असता ना.
मग आता ठेवून चहा गारटून आले म्हण भेटला असताना. मम्मी दमली फरशी तोडून, शेवटचीच फरशी होती. आता काय टांबाटे राहिलेत फक्त. चहा झालाय मित्रांनो, आता घेतो चहा पिऊन, परत वरती दुकानावर जायला लागन. मॅडम लगेच बसली खायला वडी.
स्पेशल चटणी.
भुकावली होती काय काय माहिती. चटणी, सावाई चटणी. तिला ती हॉटेलमधली चटणी नाही लागत, ती सावाई चटणी घेऊन आली खायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.